श्री संत मुक्ताई आषाढी पालखीचं मुक्ताईनगर येथे नुकतंच आगमन झालं व मोठ्या जल्लोषात या पालखीचं स्वागत करण्यात आलं. दिंडी या ठिकाणी आलेली होती व यामुळे भाविकांनी उपस्थित राहून या दिंडीच्या नयनरम्य दृश्य पाहण्याचा लाभ घेतला. 306 वर्षांची अखंड परंपरा व आषाढी वारीमध्ये पंढरी दरबारी अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या श्री संत मुक्ताबाई आषाढी पालखी सोहळा 63 दिवसांच्या पायी प्रवासानंतर काल दिनांक 20 रोजी मुक्ताईनगर येथे दाखल झाला. स्वागतासाठी जय्यत तयारी येथे सुरू असलेली दिसली. बोदवड रोडवरील मुक्ताई मंदिरापासून पंढरीस गेलेल्या वारकऱ्यांच्या पालखी सोहळ्याची शोभायात्रा सकाळी 9 वाजेपासून सुरू झाली. नवे मंदिर, साई चौक, प्रवर्तक चौक, भुसावळ रोड, गजानन मंदिर व येथून जुने कोथळी मुक्ताईनगर असे या यात्रेचं स्वरूप होतं. स्वागतासाठी आषाढी पालखी सोहळा नियोजन समिती यांची बैठक व नियोजन आढावा देखील यापूर्वीच पार पडला होता. यात पालखी मार्गावर स्वागत कमानी, सडा रांगोळी, ग्राम स्वच्छता, पालखी मार्गावर शीतपेय, फराळ वाटप आदींचं नियोजनही करण्यात आलेलं होतं. जुने मंदिर येथे महाप्रसाद देण्यात आला. याप्रसंगी घराघरातून पोळ्या तयार करून पाठवण्यात आलेल्या होत्या. पालखी आगमनानिमित्त दरवर्षी दिंडी स्पर्धेचं येथे आयोजन केलं जातं. यंदा 96 दिंड्यांनी या स्पर्धेसाठी आपली नावे नोंदवली होती. दिंड्या पाठोपाठ पालखी सोहळा अशी अविस्मरणीय शोभायात्रा पाहण्याचा योग यामुळे भाविकांना मिळाला.
प्रल्हादराव पाटील, अध्यक्ष, श्री संत मुक्ताई संस्थान, मुक्ताईनगर ते पंढरपूर. श्री संत मुक्ताबाईची पालखी आषाढी वारी करून विठ्ठलाचं दर्शन घेतल्यानंतर फार मोठा भव्य सोहळा या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये होत असतो. मध्य प्रदेश, महाराष्ट्र येथील जवळपास 100 दिंड्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि संस्थांच्या वतीने देखील दिंड्यांची स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे. दिंडी ही चांगल्या पद्धतीने, धार्मिक पद्धतीने, अधिकाधिक चांगल्या पद्धतीने समाजामध्ये रूढ व्हावी, त्याचं परिवर्तन व्हावं, सामाजिक परिवर्तन व्हावं हा हेतू आहे. आज या मुक्ताईनगर शहरातील लहान मोठे थोर या मुक्ताईचं स्वागत करत आहेत. एक अभिमानाची बाब आहे की मुक्ताईचा जो इतिहास आहे तो जीवनात उतरण्याचा संकल्प येथील वारकरी, फळकरी, टाळकरी करतायत, याचा आम्हाला अभिमान आहे.
रवींद्र महाराज हरणे.
आपण महिनाभर आता पालखी सोहळ्यामध्ये होते, 2 महिने झाले, तर भाविकांमध्ये कसा उत्सुकता आणि आपण कशा पद्धतीनं हे एवढं सांभाळलं बा?
2 महिने झाले. हां. महाराष्ट्रामध्ये आषाढी वारीबद्दल जो काही सगळ्या संतांची बांधिवली, माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांपासनं तर निळोबारापर्यंत जी वारकरी संप्रदायामध्ये संत परंपरा आहे त्या सगळ्या संतांच्या त्या त्या समाधी स्थळावरून आषाढी वारी करता दरवर्षीप्रमाणे शेकडो वर्षाची परंपरा घेऊन त्या दिंड्या जात असतात. त्यामध्ये आदिशक्ती मुक्ताबाई हे अतिशय मानाची दिंडी आहे आणि स्त्री संत म्हणून ज्या ठिकाणी आदिशक्ती मुक्ताबाई विजेच्या कडकडाटासह गुप्त झाल्या त्या श्रीक्षेत्र मुक्ताईनगर भूमीवरनं म्हणजे त्यांच्या समाधी स्थळांपासनं वरून जी दिंडी निघते जवळजवळ ती ज्येष्ठ पंचमीला निघते आणि आषाढ महिन्यामध्ये आम्ही आषाढी वारी करता जातो तर सप्तमीला आम्ही तिथं पोचतो आणि मुक्ताईनगर ते पंढरपूर आणि पंढरपूर ते मुक्ताईनगर असा 72 दिवसाचा प्रदीर्घ प्रवास करून आपण मुक्ताबाईंच्या या मुक्ताईनगर म्हणजे मूळ स्थानाला जेव्हा पोहोचतो.